आम्हाला निमंत्रण होतं एका चिमुकल्याच्या नामकरण विधीचं व त्याच्या वाढदिवसाचं. अतिशय सुशिक्षित जोडपं असूनही त्यांनी विधीप्रमाणे हा वाढदिवस साजरा केला. त्याचं कारण काय आहे ते आपण पाहूया. तर योगायोग झाला आहे असा की ज्या दिवशी तुकाराम महाराजांचं प्रस्थान सोहळा होता, त्यांची दिंडी निघणार होती, त्याच दिवशी बाळाचा जन्म झाला आहे आणि ते त्यांना कुठंतरी मनाला भावलं म्हणून त्यांनी त्यांच्या बड्डेला तीच थीम ठेवली. त्यांचा कुठे कुठे मुक्काम असतो आणि खूप सुंदर पद्धतीने त्यांनी त्याचं ते वर्णन केलं आहे आणि त्यांनी असे त्याचे सगळे असे छान माहिती लिहून तिथे हॉलमध्ये लावली होती. खूपच सुंदर त्यांनी ते सगळे मुक्कामाचं वैशिष्ट्य त्यांनी सांगितले आणि खूप असं आध्यात्मिक भाव असणारे हे कुटुंब आहे आणि खूप छान वाटलं असं बड्डे पाहताना. मी पहिल्यांदा एक असं वेगळा आगळा हा बड्डे पाहिला आहे की त्यांनी एंट्री करताना पण छान असं वारी टाईप एंट्री केली आणि त्यानंतर मग बाळाचं नामकरण केलं आणि एक आध्यात्मिक भावही ठेवला आणि बाळाची हौसही पुरवली. असं दोन्ही पद्धतीने त्यांनी या बड्डेचं साजरीकरण केलं होतं. आणि डॉक्टर प्रमोद आमृळे यांनी एक छान भाषणही केले. त्यामध्ये त्यांनी खूप सुंदर असं तुकाराम महाराजांचं वर्णन केलेलं आहे, त्याचं महत्त्व सांगितलेलं आहे, त्याची पालखी कधी व कुठून कशी निघते तेही त्यांनी साजरीकरण यामध्ये दाखवलेलं आहे. तर आपण तेही पाहूया. तुम्ही यामध्ये ही सगळी माहिती वाचू शकता. खूप छान सगळं त्यांनी वर्णन केलेलं आहे. वारकऱ्यांचं मुक्काम कसा असतो काय ते सर्व याच्यामध्ये त्यांनी माहिती दिलेली आहे आपल्याला.
वरवंट्याचं स्थान आपण जाणून घेऊया. वरवंट गाव वारीच्या सेवा व संभ्रमाचे प्रतीक बनले आहे. पाचवा मुक्काम हा पुंडोली या ठिकाणी होतो. त्यानंतर सहावा मुक्काम हा बारामती या ठिकाणी होतो. बारामती म्हणजे परंपरा, प्रगती आणि भाषेचा संगम एक धार्मिक ठिकाण आहे. आठवा मुक्काम हा निंबगाव.
गेल्या वर्षी तुकाराम महाराज पालखी सोहळा ही दरवर्षी देहू ते पंढरपूर पायीवारी, म्हणजे सगळे लाखो वारकरी पायी जातात. जसं ज्ञानेश्वर महाराजांची पालखी ही आळंदी ते पंढरपूर जाते, तशी तुकाराम महाराजांचीही जाते. ज्या दिवशी प्रस्थान सोहळा होता त्या दिवशी याचा जन्म झालेला आहे. तर आम्ही कुठेतरी अध्यात्माला जोडून असल्यामुळे आम्ही ह्याचा बर्थडे हा तिथीनुसारच सेलिब्रेशन करायचं आणि ह्याच्या पुढे आम्ही तिथीनुसारच करणार आहोत. कारण कुठेतरी आपली भारतीय संस्कृती आपण जर जपली तर ती कुठेतरी आपल्या पुढच्या पिढीला जाईल, म्हणून आम्ही ही सुरुवात केलेली आहे. ह्याच्यासोबत बर्थडेला थीम काय घ्यायची, कारण सगळ्यांकडे रेडी थीम होता, पण नाही, काही लोकांना वारी म्हणजे काय हे अजूनही माहीत नाही. बहुतेक आमच्या पिढीतल्या लोकांना वारी काय असते, ही पंढरपूर वारी तरी काय हे माहीत नव्हतं. म्हणून इथे येणाऱ्या प्रत्येक व्यक्तीला ही पायवारी काय असते हे समजावं म्हणून आम्ही ही थीम ठेवलेली आहे. ही थीम अशी आहे, संत तुकाराम महाराज आणि संत ज्ञानेश्वर महाराज हे दरवर्षी एकत्र देहू आणि आळंदीपासून पंढरपूरला आषाढी एकादशीला पायी जात होते. म्हणून त्यांचं बघा, कधी आपण नामस्मरण करताना ज्ञानबा तुकाराम करतो.
फक्त ज्ञा- तुकाराम महाराज किंवा ज्ञानो ज्ञानोबा महाराजांचं नाव न घेता आपण ज्ञानबा तुकाराम असं नाव घेतो. ह्या दोन्ही पालख्या एकत्र जात होत्या. छत्रपती धर्मवीर संभाजी महाराजांच्या काळात सं- छत्रपती संभाजी महाराजांनी पालखी मार्ग वेगळे करून तुकाराम महाराजांचा पालखी मार्ग हा वेगळा केला आणि ज्ञानेश्वर महाराजांचा पालखी मार्ग जो मूळ होता तो तसाच ठेवला आणि हे दोन्ही पालखी मार्ग वेगवेगळे आहेत. ह्या पालखी मार्गावरती ज्ञानेश्वर महाराजांचे मुक्काम हे फक्त तीन ठिकाणी एकत्र येतात. म्हणजे ज्ञान तुकाराम महाराजांची पालखी आणि ज्ञानेश्वर महाराजांची पालखी तीनच ठिकाणी एकत्र येते, बाकी सर्व मुक्कामी वेगवेगळे. शेवटचा मुक्काम रात्रीनंतर पंढरपूरपर्यंत दोन्ही पालख्या एकत्र द्वादशीला म्हणजे एकादशीच्या आदल्या दिवशी पंढरपुरात पोहोचतात. द्वादशीनंतर एकादशीला प्रदक्षिणा, नगर प्रदक्षिणा, पंढरपुरामध्ये नगर प्रदक्षिणा केली जाते. त्या पालख्या पंढरपुरामध्ये विसावल्या जातात. गोपाळ आल्यापर्यंत म्हणजे गुरुपौर्णिमेपर्यंत ह्या पालख्या ह्या पंढरपुरातच असतात आणि त्यानंतर या पालख्या ह्या पुन्हा मार्गाला म्हणजे पुन्हा मार्गाला होतात. ज्या आल्या त्याच मार्गाने पुन्हा रिटर्न विणा घेऊन येतात. ही आपली पंढरपूर वारीची थीम आहे. ती आम्ही थोडीशी जशी जमेल तशी साकारण्याचा प्रयत्न केला. धन्यवाद.
उच्च शिक्षित जोडपं असूनही अध्यात्माला एवढं महत्त्व देणारे आणि एवढं छान समाजाला प्रदर्शन घडवणारं हे दृश्य होतं आणि खूप मनाला छान वाटलं हे सगळं पाहून. आपल्या मराठी संस्कृतीला जपणारं असं हे दृश्य होतं. आणि आता तर सगळं वारीचं वारं वाह वाहत आहे, सगळीकडं दिंडीचंच चालू आहे आणि त्याच काळामध्ये या बाळाचा बड्डे, तर खूप सुंदर पद्धतीने त्यांनी असा बाळाचा वाढदिवस साजरा केला आहे. नगरसेवक वगैरे भरपूर जण आले होते, त्यांनी त्यांचे मनोगत व्यक्त केले, बाळाला खूप साऱ्या शुभेच्छा दिल्या आणि असे छान छान फोटो काढण्यात आले. जो जो रे जो जो.
पाळणा हलवतात, पोट ना दुखायचं का बाळाचं?
बाळाचा नामकरण विधीचा कार्यक्रम संपन्न होत असून बाळाचं नाव ओपन करण्यात येत आहे डॉक्टर तेजस्विनीच्या हस्ते. अध्याय, बाळाचं नाव काय? अध्याय. बघा, प्रथम अध्याय सुरू झालेला आहे.
बाळाचे नाव सांगण्यात आले आणि यानंतर होती केक कटिंग. तर केकही फार सुंदर होता. आता आपण पाहूया बाळाचा वाढदिवस.
अशा पारंपरिक पद्धतीने झाला अध्यायचा वाढदिवस. व्हिडिओ आवडल्यास सबस्क्राईब करा. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेलचं बटन प्रेस करा, लाईक करा. Bye bye.